नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील रोज घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून राज्याच्या राजकारणातील सर्व घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला मिळतील.
नुकतेच महाराष्ट्रात महानगरपालिकांचे निकाल लागले आहेत. या निवडणुकी निकालामध्ये भाजप मोठं यश मिळवलं आहे. राज्यात भाजप एक क्रमांक एकचा पक्ष ठरला, तर शिवसेना शिंदे गट राज्यात क्रमांक 2चा पक्ष ठरला आहे. महानगरपालिका निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी शिवसेना शिंदे गटानं भाजपसोबत युती केली होती. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये देखील शिंदेची शिवसेना गट आणि भाजपची युती पाहायला मिळाली. मुंबईमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गटाला <coughs> चांगलं यश मिळालं. भाजपला या महापालिकेत 89 जागा मिळाल्या, तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाला 29 जागा मिळाल्या. तर दुसरीकडे मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गटाने मनसेसोबत युती केली होती. या महापालिका निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट आणि मनसेला म्हणावं तेवढं यश मिळालं नाही. दरम्यान त्यानंतर आता राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. येत्या 5 तारखेला मतदान आहे, तर 7 तारखेला मतमोजणी होणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात घडामोडींना वेग आला आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शीनंतर आता माढ्यात देखील दोन्ही शिवसेना एकत्र आल्या आहेत. शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट आणि दोन्ही राष्ट्रवादीची युती झाली आहे. भाजपच्या पॅनलविरोधात हे चारही पक्ष एकत्र आल्याने आता भाजपसमोर मोठं आव्हान असणार आहे. माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल तयार करण्यात आलं आहे. दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकत्रीकरणामुळे आता या ठिकाणी शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट देखील एकत्र आले आहेत. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी ही एक वेगळीच युती तयार करण्यात आली आहे. या युतीच्या प्रचाराचा शुभारंभ उद्या माढ्यातील रांजणी येथे विजयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार आहे. या मतदारसंघात सर्वच पक्ष भाजपविरोधात एकवटल्यानं या ठिकाणी विजय मिळवताना भाजपला कसा जोर लावा लागेल हे पाहण्याजोगं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? भाजपविरोधी सर्वच पक्ष एकत्र येऊन भाजपच्या विरोधात निवडणुका लढवत आहेत. दरम्यान भाजपला याचा कितपत तोटा होईल, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अजून जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले असेल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.